नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा इगतपुरी मतदारसंघात असलेल्या अंजनेरी गटात झंझावाती प्रचार दौरा संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांचं ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी राजाभाऊ वाजे यांनी अंजनेरी गाव, मुळेगाव, वाडोळी, खंबाळे, बेजे, पिंपरी, पिंपरी मुळाने, हिरडी रोहिले, माळेगाव, ब्राह्मणवाडे, पिंपळद, तळवाडे, सापगाव, तळेगाव, काचुर्ली, कळमुस्ते, अंबई, तोरंगण, अंबोली, शिरसगाव, धुमोडी, गणेशगाव, पेगलवाडी, पहिने, खरवली, सामुंडे, अस्वली हर्ष, झारवड खुर्द, टाके हर्ष, डाळेवाडी, आव्हाटे, हुंब्याची मेट, बोरीची वाडी, चंद्राची मेट, देवगाव, टाके, देवगाव, वावी हर्ष आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले. अनेक गावातील ग्रामस्थांनी खासदार हेमंत गोडसे यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करत त्यांनी गावातील कोणतंही काम केलं नाही असं जाहीर भाषणात सांगितलं.
होऊ घातलेल्या निवडणुकीचे आपले इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी आपण सर्व इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते इथे जमलात. भाऊंना निवडून आणण्यासाठी तुमच्या कडाडी साहेबांनी सांगितलं, शिंदे साहेबांनी सांगितलं, चंग बांधला तर राजाभाऊ वाजेंना एक नंबरची आपल्या विधानसभा इगतपुरी विधानसभेमधून त्यांना एक नंबरची आघाडी द्यायची, कारण त्यांचं नेतृत्व, त्यांचं कर्तृत्व आताच कडाडी साहेबांनी सांगितलं, दहा वर्षे त्यांचा खासदार झाला, माझा खासदार दहा वर्षे नव्हता. पूर्वी आमचे खासदार होते शिंगडा साहेब, ते जरी आले नसतील पण खोटे आश्वासन त्यांनी कधी दिले नाही. ज्या खासदारांना आरोप या खासदाराने हे गाव दत्तक घेतलं होतं. भाऊ, त्या खासदाराने दत्तक गावाला एक रुपयाचे काम केलेलं नाही. आपण इथं बसला असेल, मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष असताना हे कॉन्क्रिटीकरण असेल, गावातले लोखंडी पाईपलाईन असेल, पिण्याची पाण्याची पाण्याची इथं टाकी असेल, गावातले कॉन्क्रीट रस्ते असतील, तर ते माझ्या निधीमधून केलेले.
काल सांगतो, काल मला त्यांच्या गावचे डुबेरीचे एक वारुशी भेटले होते, ते मोटरसायकल प्रचार करत होते. त्यांना विचारलं, काका तुम्ही प्रचार का करताय? ते म्हणे एकनिष्ठ माणूस आणि का-, सच्चा माणूस, हा खरंच सच्चा माणूस आहे. काल मी तर त्यांना दुपारी फोन केला होता, बघू फोन उचलता का नाही. राजाभाऊनी स्वतः फोन उचलला. त्यांना म्हणून अंजलीला कधी येते म्हणे, मी तुम्हाला संध्याकाळ पाठवतो. त्यांनी दौरा पाठवला. खरंच सच्चा माणूस आहे. ह्या माणसाला जास्तीत जास्त मतानी आपण निवडून द्यायचं आहे. आणि त्या विकास कामाची आपली गंगा, आपल्या मागच्या खासदार काय केलं ते काय करायचं नाही. विकासाची गंगा आपल्या गावामध्ये, आपल्या ज्या आपल्या लांडेबाबाचं जे स्वप्न आहे शाळेचं, ते शाळेचं पूर्ण स्वप्न त्यांच्या हस्ते आपण पूर्ण करू. आणि ला वाजे साहेबांना जास्तीत जास्त मतांनी आपण प्रचंड मतांनी त्यांना मतदान मतदान करू. आणि मी एवढं सांगतो, इतक्यात त्यांना विचारलं अंजली गटाचं काम कोणाकडे, मला एक आमच्या समाजाची मिटिंग घ्यायची आहे आणि समाजाची मिटिंगमध्ये वाजे वाजे साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे, त्यांनी लवकर लवकर आम्हाला कळवावं. आणि मी सर्व वतीने, वती गावच्या वतीने राजाभाऊला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गाव दत्तक घेतलं, गाव दत्तक घेतलं, पण विकास कामाने गाव पोरकं राहिलं. याचा लोकांच्या मनात असा विषय होता, दहा वर्षापासून जी ग्रामपंचायत बॉडी होती ती पाठपुरावा करत नव्हती, असा लोकांच्या मनात भ्रम होता. पण गेल्या दीड वर्षापासून मी ग्रामपंचायत सदस्य आहे. आप्पाच्या ऑफिसला मोजून मी सात गरके मारले. आमच्या अंजनेरी गावची शाळा अतिशय दुर्दैवी आहे. त्र्याऐंशी वर्षाचा सरपंच घेऊन आम्ही ऑफिसला चढत होतो, पण आमचं एकही काम या दीड वर्षात झालं नाही. मी माझ्या ग्रामपंचायतच्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती करतो, सांगतो, दहा वर्षापूर्वी जी बॉडी होती तिची चूक नव्हती, आप्पाचं कामच नव्हतं, आप्पाला वेळच नव्हता या गोष्टीकडे बघायला. त्यामुळं ह्यावेळेस त्यांनी एक नारा दिलाय, धनुष्य रामाचा आणि आप्पा कामाचा. हा नारा चुकीचा आहे. धनुष्य आहे रामाचा पण आप्पा नाही कामाचा, हे लक्षात घ्या. आप्पा आहे फक्त भाऊ आपल्या कामाचा, एवढं लक्षात घ्यायचं. आणि मशाली समोर बटन दाबून राजाभाऊंना साडेतीन लाखाच्या वरती निवडून यायचं, हीच हनुमंतराय प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणतंही काम करत असताना मी राजकीय हेतू बाजूला ठेवतो. गावातील कोणतंही काम आपण मला सांगावं ते काम मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेल, असं राजाभाऊ वाजे यांनी यावेळी सांगितलंय.
तसं मी सिन्नर तालुका पाच वर्ष मी आमदार राहिलो.
पाच वर्ष काम करताना खोटं कोणाशी बोललो नाही. जे काम करता आलं ते काम करतो म्हणून सांगितलं, जे नाही जमलं ते नाही म्हणून सांगितलं. परंतु एक काम केलं की प्रत्येक गावात काही ना काही काम करता यावं यासाठी प्रयत्न नक्कीच केले. एक गाव लोणारवाडी म्हणून दत्तक, आम्हालाही दत्तक गाव घ्यायचं होतं. एक गाव लोणारवाडी म्हणून एक गाव आहे मी रस्त्यावर, ते गाव दत्तक घेतलं होतं. आज त्या गावाची परिस्थिती एकदम चांगली आहे. काही कामं राहिलेली आहेत, पण वॉटर सप्लायची स्कीम झाली, रस्ते झाले, काँक्रिटीकरण झालं, ग्रामपंचायत कार्यालय झालं, सगळे कामं झाली. मला असं वाटतं की जर आपल्याच्यानी होत नसेल तर खोटं आश्वासन देऊ नये या प्रसंगी आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता या नात्याने मी आजपर्यंत काम केलं. राजकीय क्षेत्रात आज चोवीस साल आहे, दोन हजार बारा साली मी राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. बारा वर्ष झाली, त्याच्यातले पाच वर्ष आमदार राहिलो, पाच वर्ष साडेचार वर्ष माझे आमदार राहिलो. आणि पण तरीसुद्धा एकोणावीसशे त्र्याऐंशी सालापासून सामाजिक काम करत असताना आजपर्यंत सामाजिक कामाकडे जास्त महत्त्व दिलं आणि राजकीय क्षेत्रात फक्त निवडणुकापुरतंच काम केलं. त्यामुळे एक सामाजिक समाजकारणाच्या मुठीतून तयार झालेला मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून कोणताही विषय घेताना त्याचा समाजावर काय परिणाम होतो याचा विचार पहिला करायचा आणि राजकीय.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, त्र्यंबकेश्वर.